ग्राम स्वच्छता अभियान में अमरावती जिले में आने वाले अचलपुर पंचायत समिति के अंतर्गत ग्राम पंचायत बागडोह को मिला जिले का द्वितीय पुरस्कार, लेकिन ग्रामस्थ नाराज। वास्तविकता में ग्राम हागड़दारी मुक्त होना अनिवार्य। गांव में साफ सफाई, स्वच्छता, खुले पर शौचालय मुक्त होना चाहिए। इस निष्कर्ष पर स्वच्छता अभियान में ग्राम पंचायत की निवड की जाती है, मगर वास्तविक में स्वच्छता अभियान की टीम ग्राम पंचायत में बैठकर ही कागजों पर निरीक्षण कर इस कार्य अभियान में ग्राम पंचायत को द्वितीय पुरस्कार मिला। वहीं दूसरी तरफ गांव के मुख्य रास्तों पर गंदगी का साम्राज्य दिखाई दिया। सार्वजनिक शौचालय में गंदगी दिखाई दी, फिर भी अभियान की टीम ने वास्तविकता में सर्वेक्षण न कर कागजों पर ही निरीक्षण किया। इस कारण ग्रामवासी तीव्र नाराज दिखाई दिए। स्वच्छता न रहे पर भी जिले का द्वितीय पुरस्कार कैसे मिला, इसकी चर्चा जोरों पर है।
यांचे पदाधिकारी अ, वाघडोह ग्रामपंचायतला आले आहे आणि जिल्ह्यातील दुसरा पुरस्कार मिळालेला आहे आणि आज ते चे जे सर्व पदाधिकारी आहेत तिथं होते आणि आज आपण तिथं निवेदन घेऊन गेले होते. काय नेमकं विषय आहे?
नेमका असा होता की मी त्यांना एक निवेदन होतं साहेबांना, ते साहेब म्हणत होते की बा आम्ही तुमचं निवेदन सध्या घेऊ शकत नाही, बी डी ओ साहेब घेतील. म्हटलं बी डी ओ साहेबांना मी हरेक वेळा म्हटलं तर आमच्या इथं आजपर्यंत चॅम्पियनशिप मिळाले शाळेला, आमच्या इथं शाळेला मैदान नाही. हां, तर मी वडगावला खेळ होते त्यावेळेस बी डी ओ साहेबांना भेटलो, हरेक वेळा भोरे साहेबांना भेटलो, चौधरी साहेबांना भेटलो, आज आयुक्तांनासुद्धा भेटलो, पण आयुक्तसुद्धा आमच्या जुन्या गावाला भेट देऊ शकत नाही, बी डी ओ आमच्या गावाला भेट देऊ शकत नाही. आज आमच्या शाळेची दुर्दशा काय आहे हे पाहू शकत नाही. हां, आज मोका पाणी स्वतःहून करायला पाहिजे. परवा दिवशी जे काही टीम आली होती त्यांच्यावाली, तर त्यांना मी सांगत होतो की बा आमच्या इथं चला आणि गावाचं समस्या पहा. आमच्या इथं शौचालय आहे, शौचालयाला टाकी नाही आहे, नळ नाही आहे, नाल्यामध्ये घाण कचरा आहे, कचराच कचरा आहे. आणि ग्राम स्वच्छता अभियान तुम्ही राबवता कोणत्या बेसवर?
संपूर्ण घरा गावामध्ये घरातील शौचालय आहेत का?
प्रत्येक गावामध्ये शौचालय काही नाही आहेत, फक्त आमच्या गावामध्ये फक्त तीस ते पस्तीस टक्के शौचालय आहेत आणि शौचालय गावामध्ये नाही आहेत उघड्या.
म्हणजे उघडं जातं.
आणि आमच्या गावामध्ये असं की आमच्यामध्ये पावन झालेलं एक बाळूमामाचं मंदिर आहे आणि फक्त मंदिराची साफ स्वच्छता मंदिराचा परिसर मंदिराचे मालक ठेवतात, म्हणून ते फक्त मंदिराचा साफसफाई पाहिल्यावर म्हणतात की बा साफसफाई आहे. पण गावातील जे काही ग्रामपंचायतीचे जे काही कर्मचारी वर्ग आहेत ते नाला सफाई करायला येत नाही, नाल्या सफाई करायला येत नाही, चेंबर फुल भरून गेलेले आहेत, पाणी वाहते, पाण्याची समस्या बेकार आहे आमच्या गावामध्ये.
आपण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे का?
हा, मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अशोक भीमराव थोरात जनुना. मला सर आजपर्यंत आठ ते नऊ वर्ष झालेले आहेत. गावामध्ये जे काही आमच्या विद्यार्थ्यांना येत नव्हतं ते आज जर म्हटलं तर आज कॉलेजच्या मुलांना येत नाही, एवढं आमच्या या शाळेमधल्या मुलांना शिक्षणासाठी एकदम प्राधान्य चांगलं आहे. पण त्यांना खेळायला मैदान नाही, त्यांना कोणत्या वस्तू नाही आहेत. आमच्या इथं एकशे सत्तर मुलं आहेत, पटसंख्या आमच्या इथची एकशे सत्तरची पटसंख्या आहे आणि वाघडोला फक्त साठ ते सत्तर पटसंख्या आहे. त्यामुळं सांगा की आमच्या इथं आज एवढी मोठी पटसंख्या असून आम्हाला कोणताच विद्यार्थ्यांना हे होत नाही. फक्त आमच्या इथे शिक्षक फक्त चार शिक्षक आहेत, होत नाही.
फक्त आमच्या इथे शिक्षक फक्त चार शिक्षक आहेत.
स्वच्छते संदर्भात काय सांगाल आपण?
स्वच्छता संदर्भात एवढं सांगणार आहोत की आमच्या इथं नाला आहे शाळेला लागून, तो नाल्यामध्ये कचरा आहे, घाण कचरा आहे. त्या दिवशी मोका पाण्यासाठी ते दोन त्यांचे कोणते साहेब वगैरे आले होते, हां, तर त्यांनी ते पाहिलं आणि संडासमध्ये सांगितलं की संडास होती एवढी मोठी साचलेली, ते साहेब तिथून निघाले आणि निघून गेले. साहेबांनी सांगितलं तुम्ही टाकी बसवा, नळ लावा, हे लावा. सरपंचाला सरपंच कोणतीच आमची गोष्ट या जन्माची कानावर घेत नाही.
Okay okay.
Sarpanch madam आमच्या गावामध्ये येत नाही, सरपंचाचे मिसेस या गावामध्ये येतात. तर सरपंचींना आजपर्यंत ज्यावेळेपासून निवडून आल्या त्यावेळेपासून त्या आमच्या गावात त्यांनी कधीच दौरा केलेला नाही. फक्त सरपंचाचे सरपंचाबाईचे मिसेसच येतात, पण मिसेसना इथं येऊन मिसेसचं कोणतं काम नाही. सरपंचांना इथं यावं आणि ज्या समस्या आहेत लेडीज आणि ह्या सगळ्या समस्या त्यांनी लक्षाव्या लक्षाव्या.
डोलार.
वो ग्राम पंचायत कौन सी है?
वागडो.
ये गांव में स्वच्छता अभियान ये हुआ है आज और पथक आया है पंचायत समिति के ऊपर के अधिकारी और ग्राम स्वच्छता अभियान में पुरस्कार मिला है। लेकिन आपके गांव में सुविधा है क्या? सबके सब घर संडास है?
नहीं.
संडास नहीं है, फिर वो कहाँ जाते हैं शौचालय के लिए?
बाहर डब्बा लेके आओ.
बाहर. इस तरह से. और कुछ सुविधा है यहाँ पे? सबको घरकुल मिला है या कुछ?
ना, घर घर को मिला हुआ है, कुछ रोड नहीं है.
या वो ग्राम पंचायत की तरफ से बारह हजार रुपये संडास के लिए आए थे,
नहीं नहीं, कुछ भी नहीं मिला.
कुछ भी नहीं मिला?
कुछ भी नहीं मिला.